पुत्रदा एकादशी दोन हजार पंचवीस तिथी, महत्त्व आणि शुभ मुहूर्त. श्रावणाची सुरुवात झाली असून ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच पुत्रदा एकादशी आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीलाही साजरी करतात. याला पवित्र एकादशी असेही म्हणतात. पुत्रदा एकादशीचे व्रत खास करून मुलांसाठी केले जाते. ज्या जोडप्यांना मूल हवे आहे किंवा संततीमध्ये अडचणी येतात ते लोक हे व्रत करतात. चला तर मग पुत्रदा एकादशी कधी आहे आणि तिचे महत्त्व काय आहे हे जाणून घेऊया. पुत्रदा एकादशी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात येते, त्यामुळे या दिवसाला खूप महत्त्व आहे. याला पवित्रा एकादशी देखील म्हणतात. ज्या लोकांना मूल होत नाही ते लोक संतती प्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीचे व्रत करतात. एकादशीच्या दिवशी भगवान लक्ष्मी नारायण यांची पूजा करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे पुत्रदा एकादशी कधी आहे आणि तिचे महत्त्व काय आहे हे आपण पाहूया. पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते. पहिली श्रावण महिन्यात आणि दुसरी पौष महिन्यात येते. श्रावण महिन्यात येणाऱ्या पुत्रदा एकादशीला विशेष महत्त्व आहे. एकादशी तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्यातच आता श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा करतात. त्यामुळे श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशीला भगवान शंकर आणि विष्णू दोघांचीही कृपा मिळवण्याची संधी आहे. या दिवशी तुमची संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होऊ शकते. पुत्रदा एकादशीचे महत्त्व. पुत्रदा एकादशीच्या दिवशी नवरा बायकोने व्रत करण्याचे महत्त्व आहे. तसेच विधीपूर्वक आणि नियम पाळून पूजा करावी. त्यामुळे संतान प्राप्तीची शक्यता वाढते. यासोबतच भगवान विष्णू आणि शिव आपल्या भक्तांना सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. एकादशीचे व्रत केल्याने लोकांचे दुःख आणि पीडा, समस्या, त्रास दूर होतात अशी मान्यता आहे. पुत्रदा एकादशी शुभ मुहूर्त. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाची एकादशी तिथी चार ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून बेचाळीस मिनिटे वाजता सुरू होत आहे. ही तिथी पाच ऑगस्ट रोजी दुपारी रात्रीचा एक वाजून तेरा मिनिटे वाजेपर्यंत असणार आहे. सूर्योदयाच्या वेळेनुसार एकादशी पाच ऑगस्टला आहे, त्यामुळे याच दिवशी व्रत केले जाईल. या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रासोबत रवियोग पण आहे. तसेच सकाळी चार वाजून वीस मिनिटे ते पहाटेचे पाच वाजून दोन मिनिटेपर्यंत ब्रह्ममुहूर्त आणि दुपारी बारा ते दुपारचे बारा वाजून चौपन्न मिनिटेपर्यंत अभिजित मुहूर्त आहे. हे मुहूर्त खूप चांगले मानले जातात. हे मुहूर्त शुभ कार्य आणि पूजापाठ करण्यासाठी उत्तम आहेत. शुभ योग. यावर्षी पुत्रदा एकादशी एका दुर्मिळ इंद्रयोगाशी जुळते, ज्यामुळे त्याचे महत्त्व वाढते. या व्यतिरिक्त भाद्रवास योग देखील उपस्थित असेल, ज्यामध्ये भद्रा सकाळी अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटेपर्यंत स्वर्गलोकात राहते. या शुभ काळात पूजा केल्याने भक्तांना महत्त्वपूर्ण आशीर्वाद मिळतात असे मानले जाते. हा सण जवळ येताच भारतातील आणि जगभरातील हिंदू समुदाय पुत्रदा एकादशी श्रद्धेने साजरी करण्याची तयारी करतात. हे विधी घरी किंवा देवतांना समर्पित मंदिरांमध्ये केले जाऊ शकतात. या उत्सवामुळे केवळ आध्यात्मिक विकास होत नाही, तर समुदायातील पारंपरिक पद्धतींनाही बळकटी मिळते. पुत्रदा एकादशीची पूजा विधी खालीलप्रमाणे आहे. व्रताची तयारी.
दशमीला एकादशीच्या आदल्या दिवशी संध्याकाळी लवकर जेवावे, सात्विक आहार घ्यावा. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान करून स्वच्छ पिवळ्या रंगाचे कपडे घालावे. एकादशीच्या पूजेसाठी चौरंग, पिवळे वस्त्र, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची मूर्ती किंवा फोटो, तुळशीची पाने, फुले, फळे, धूप, दीप, चंदन, पंचामृत आणि नैवेद्य, फलाहार यांची तयारी करावी. पूजा विधी. एक. संकल्प. सर्वप्रथम हातात पाणी घेऊन मी पुत्रदा एकादशीचे व्रत करत आहे असा संकल्प करावा. दोन. पूजा. चौरंगावर पिवळे वस्त्र घालून त्यावर भगवान विष्णू आणि लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. तीन. अभिषेक. मूर्तीला गंगाजल किंवा पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर यांनी अभिषेक करावा. चार. अर्पण. त्यानंतर मूर्तीला पिवळे वस्त्र, पिवळी फुले, चंदन आणि तुळशीची पाने अर्पण करावी. तुळशीचे पान विष्णूला अतिशय प्रिय आहे, म्हणून ते अर्पण करणे महत्वाचे आहे. पाच. नैवेद्य. फळे आणि फलाहाराचा नैवेद्य दाखवावा. सहा. मंत्र आणि कथा. औ नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. शक्य असल्यास विष्णू सहस्रनामाचे पठण करावे किंवा ऐकावे. पुत्रदा एकादशीची कथा वाचावी किंवा ऐकावी. सात. आरती आणि क्षमायाचना. पूजा झाल्यावर देवाची आरती करावी आणि कळत नकळत झालेल्या चुकांसाठी क्षमायाचना करावी. व्रताचे नियम. अन्नवर्ज. एकादशीच्या दिवशी तांदूळ आणि अन्नधान्य खाऊ नये, फक्त फलाहार घ्यावा. आचरण. व्रत करताना कोणाशीही कठोर बोलू नये, कोणाचा द्वेष करू नये आणि मनात नकारात्मक विचार आणू नये. रात्री जागरण. शक्य असल्यास रात्री जागरण करून भगवान विष्णूंची भजने गावी. पारण. द्वादशीच्या दिवशी, एकादशीच्या दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर योग्य वेळेत व्रत सोडावे. दानधर्म करून आणि ब्राह्मणांना भोजन देऊन व्रत पूर्ण करावे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.